मस्त असं आपण रगडा पॅटिस बनवूया. नमस्कार मंडळी, मी हर्षदा, Harshada's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. इथे आपण 1 वाटी वाटाणे घेतलेले आहेत, ते रात्रीच भिजत टाकले, मस्त असे भिजलेले आहेत. इथे 1 कांदा घेतला आहे, 2 हिरव्या मिरच्या आणि 1 टोमॅटो घेतलेला आहे. कुकर ठेवले, कुकरमध्ये आपण 2 पळ्या तेल घालून घेऊया, अर्धा चमचा जिरा घालूया आणि 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घेतलेले आहेत ते आपण तोडून घालूया याच्यामध्ये. कांदा घालूया आपण, मिरची देखील सोबतच घालूया. छान असं परतून घ्यायचं आपल्याला. टोमॅटो पण छान आपल्याला परतून घ्यायचे. 1 चमचा मीठ घालूया, अर्धा चमचा हळद घालूया, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा जिरा पावडर मिक्स करून घेऊया. 1 मिनिटभर मसाले आपले मिक्स करून झाल्यानंतर हे वाटाणे आहेत ते आपण कुकरमध्ये घालूया. ते देखील आपल्याला 1 मिनिटभर छान असे तेलावर आणि जे मसाल्यावरती परतून घ्यायचे आहेत व्यवस्थित असं. 1 बटाटा घेतला, त्याच्या अशा फोडी करून घेतल्यात बारीक, ते घालूया आपण आणि मिक्स करून त्यात आता पाणी घालूया. वाटाणे बुडतील ना एवढं आपल्याला पाणी घालायचं आहे बघा. आणि आता मस्त अशा आपण वरचं झाकण लावून आपण मस्त अशा 5 ते 6 शिट्या करून घेऊया. तोपर्यंत बाकीची तयारी करूया. इथे आपण चिंच घेतले आणि त्याच्यात 3 पट खजूर घेतलेला आहे. हे बघा, पाहू शकता. आता हे आपण उकडून घेणार आहोत. टोपामध्ये काढून घेते. थोडं पाणी टाकून धुवून घेऊया आपण. हे पहा, धुवून घेतले. आता पाणी घालून आपण उकडून घेऊया आणि गार झाल्यावर आपल्याला वाटून घ्यायचं आहे. गॅस बंद केला. गार झाले खूप. आपण खजूरच्या बिया आहेत ना त्या काढून घेऊया. मी याच्यामध्ये काय केलं आहे, चिंच आणि खजूर वापरला आहे. तर तुम्ही सगळा खजूर घेण्याऐवजी अर्धा खजूर आणि अर्धा गूळ घेतलात ना तरीही हरकत नाही. आपण वाटून घेऊया. हे जे उकडलेलं पाणी आहे ना तेच घालूया आपण वाटण्यासाठी. हे बघा, छान आपलं वाटून झालेलं आहे. आता आपण काढून घेऊया. हे पहा, आपली खजूरची चटणी रेडी झालेली आहे. मी याच्यामध्ये थोडं पाणी घातलेलं आहे आणि आपली खजूरची चटणी रेडी झालेली आहे. तिखट चटणी करून घेऊया. त्याच्यासाठी मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे, 1 इंच आलं घेतलेला आहे आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ते मी तोडून टाकते मिरच्या. अर्धा चमचा मीठ घालूया, अर्धा चमचा काळा मीठ घालूया याच्यामध्ये, 1 चमचा जिरा घालूया, 2 चमचे दही घालूया याच्यामध्ये आणि आता वाटून घेऊया.
ही पहा आपली हिरवी चटणी देखील रेडी झालेली आहे, मस्त अशी काढून घेऊया. आपला कुकर देखील आपला आपलाच गार झालेला आहे. आपला रगडा देखील हे बघा मस्त असं झालेला आहे, छान. आपला मस्त असा रगडा रेडी झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. इथे मी 3 बटाटे घेतलेत, असे खिसणी घ्यायची आहे, आपण खोबरं खिसतो ते, आणि आपल्याला हे बटाटे खिसून घ्यायचे. स्मॅश केले तरी चालतील, पण असे खिसून घेतले ना की छान वाटतात असं. आपले बटाटे खिसून झाले, आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालूया. त्याचसोबत पाव चमचा काळी मिरी पावडर, अर्धा चमचा मीठ घालायचं आहे, 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालायचं आपण याच्यामध्ये आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेऊया आता आपण. आपल्याला ना फक्त असं मिक्स करून घ्यायचं आहे, जाडसर राहिला तरी हरकत नाही आहे. गोळा असं रेडी झालेला आहे. आता आपण टिक्की करून घेऊया. जेवढा आपल्याला हवं आहे ना तेवढा गोळा घ्यायचा आहे आपल्याला अशा पद्धतीने. आपल्या सगळ्या टिक्की बनवून रेडी झालेल्या आहेत. आता आपण तळून घेऊया. आपण ना टिक्की तळण्यासाठी तेलाऐवजी ना तुपाचा वापर करणार. तुपाने खूप छान असा फ्लेवर येतो. तुम्ही नक्कीच तेलाऐवजी तुपच घाला. आणि आता आपण असं हे पसरून घ्यायचं आहे तव्यावरती तूप आणि मग हे एक एक टिक्की घालून आपण छान खरपूस तळून घ्यायचं आहे. आपल्याला ना टिक्की अशा उलटपालट करून अगदी छान खरपूस तळून घ्यायच्या आहेत. मस्त असा उलटपालट करून आपण दोन्ही बाजू छान शेकून घेतलेला आहे आणि आपल्याला हवा तसा रंग देखील व्यवस्थित आलेला आहे. आता आपण डिशमध्ये काढून घेऊया. आपण तळून झालेल्या सगळ्या टिक्की काढून घेतलेल्या आहे. आता आपण दुसरी बॅच तळून घ्यायची आहे. तशाच पद्धतीने आपण दुसरी बॅच देखील आपण तळून घेणार आहोत. इथे मी डिश घेतले, त्याच्यामध्ये 2 पळ्या रगडा घालून घेऊया आपण तयार केलेला. नंतर ह्या अशा 2 टिक्की घातल्यात. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला ठेवायच्या आहेत. त्याच्यामध्ये मस्त असं चाट मसाला टाकायचा आपल्याला. त्याच्यानंतर पुन्हा आपल्याला रगडा घालून घ्यायचा आहे. मग कांदा घालायचा आहे त्याच्यावरती आणि मग ह्याच्यावरती येणार आहे मस्त अशी कोथिंबीर. त्याचसोबत आपण बनवलेली ही हिरवी चटणी तिखटवाली आणि त्याच्यानंतर आपण बनवलेली ही गोड चटणी चिंच आणि खजूरची, ते घालायचं आहे आपल्याला छान असं. आपण चटणी तर टाकली, आणखीन काहीतरी मिसिंग वाटते. हो, आपण ह्याच्यावरती आता घालणार आहोत मस्त अशी बारीक शेव. आहे की नाही जबरदस्त आणि बनवायला सोपी रेसिपी, तर तुम्ही नक्कीच ट्राय करा.
ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.